नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता जो हिवाळा सुरू झाला आहे तर या हिवाळ्यात आपल्या कोंबड्यांना जे खाद्य दिलं जाणार आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात कोरडं असायला हवं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलो, ज्याच्यामध्ये आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की हिवाळ्यामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जो आहार लागतो तो आहार आपण कशा पद्धतीनं घरच्या घरी निर्माण करू शकतो. म्हणजे याचा मतितार्थ काय की हिवाळ्यात कोंबड्यांसाठी घरच्या घरी कशा पद्धतीनं आपण तयार करू शकतो या ठिकाणी कोरडा आहार, याच्यामध्ये कोणत्या अन्न घटकांचा समावेश केला पाहिजे, याच्यामध्ये कोणत्या अन्न घटकाचा समावेश करायला नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर आपण हिवाळ्यासाठी कोरडा आहार घरच्या घरी तयार केला तर याच्या माध्यमातून आपल्या पैशाची बचत ही किती प्रमाणात होते आणि याचा फायदा कशा पद्धतीने या ठिकाणी कोंबड्यांना होऊ शकतो. चला या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. याच्यामुळे सर्व कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि आणखीन एक विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता हिवाळ्यात कोंबड्यांसाठी अशा पद्धतीनं तयार करा घरच्या घरी कोरडा आहार, ज्यामुळे आपला या ठिकाणी खाद्य खर्च हा कमी होईल, तर दुसरीकडे आपल्या कोंबड्यांचा यामुळे होईल खूप खूप फायदा. तर मग घरच्या घरी कोंबड्यांसाठी कोरडा आहार कशा पद्धतीनं आपण तयार करू शकतो, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अन्न घटकांचा वापर करायला पाहिजे, त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे आणि याचा फायदा कोंबड्यांना कसा होऊ शकतो.
चला हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास समजावून सांगतो. म्हणजे व्हिडिओ किती महत्त्वाचा हे तुम्हाला लक्षात आलंय, त्यामुळे एकच विनंती करतो की हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, हीच आपल्या मित्राची आपणास आहे नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, हिवाळा म्हटला की आपल्या कोंबड्यांना प्रतिकूल असणाऱ्या हवामानाचा सामना करावा लागतो, कारण बाहेरच्या वातावरणामध्ये कडाक्याची थंडीही पडत असते, ज्याच्यामुळे तापमान हे संध्याकाळच्या वेळी आपल्याला दहा डिग्री सेल्सिअसच्या खाली येताना दिसते आणि कधी कधी रात्री बारा ते दोनच्या दरम्यान तापमान हे जवळपास जे असते मित्रांनो ते पाच डिग्री सेल्सिअसच्या खाली येताना दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या कोंबड्यांना कोरडा आहार देऊ शकलो नाही तर याचा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती होऊ शकतो. कारण काय होतंय, बाहेरच्या वातावरणात तापमान घटलं की कोंबडीच्या शरीरातील सुद्धा तापमान घटत असते. अशा परिस्थितीमध्ये जर कोंबड्यांना कोरडा आहार मिळाला नाही तर सुरुवातीला कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटते, त्याच्यानंतर कोंबड्यांचं वजन घटतंय आणि सरते शेवटी आपली कोंबडी आजारी पडून या ठिकाणी एक्सपायर होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये प्रथम हे समजावून सांगतो आपल्याला की कोरडा आहार दिल्याने कोंबड्यांना काय व कसे फायदे होऊ शकतात आणि त्यानंतर बघूयात की मग कोरडा आहार कसा तयार करायचा आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अन्न घटकाचा वापर का व कशा पद्धतीने करायचा. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या कोंबड्यांना कोरडा आहार देत असतो, खास करून हिवाळ्यात, तर काय होत असते की जेव्हा हा कोरडा आहार कोंबड्या या ठिकाणी सेवन करतात, जेव्हा हा कोरडा आहार त्यांच्या शरीरात प्रवेश करत असतो त्याच्यानंतर हा कोरडा आहार लगेचच कामास लागतो. तो काय करतो की शरीरामध्ये असणारा त्या ठिकाणी जो थंडपणा आहे, जो ओलावा आहे त्याला त्या ठिकाणी स्वाईप करतो, म्हणजे त्याला गायब करायला सुरू करतो. याच्यामुळं काय होते की कोंबडीच्या शरीरामधील पाण्याचं अतिरिक्त प्रमाण कमी व्हायला सुरू होतंय. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोंबडीच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा गरमी आणि उष्णता निर्माण व्हायला सुरुवात होते. ही जी एक्स्ट्रा गरमी आणि उष्णता असते याच्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये जे काही जीवाणू आणि विषाणू वाढत असतात त्यांचा नायनाट होतो आणि याच्यामुळे कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता या ठिकाणी वाढून जाते. कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढल्यामुळे सहजासहजी कोंबडी मग हिवाळ्यात आजारी पडत नाही. आणि जर कोंबडी आजारी पडली नाही याचा अर्थ आपली कोंबडी ही शंभर टक्के तंदुरुस्त असणार आणि जी तंदुरुस्त कोंबडी असते ती बाराही महिने जबरदस्त अंडे उत्पादन देते आणि बाराही महिने तिचं हे वजन वाढत असते.
तर अशा पद्धतीनं कोरडा आहार जर आपण दिला तर हिवाळ्यात कोंबड्यांना खूप सारा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता कोरडा आहार आपण जो देणार किंवा तयार करणार तर त्या कोरड्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या अन्न घटकांचा समावेश करायला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या अन्न घटकांचा समावेश हा करायचा नाही ते प्रथम समजून घ्या. बघा मित्रांनो, आपल्याला अशा अन्न घटकांचा वापर करायचा आहे की ज्याच्यामध्ये गरमी आहे, उष्णता आहे आणि अशा अन्न घटकांचा आपल्याला वापर करायचाच नाही की ज्याच्यामध्ये या ठिकाणी थंडपणा आहे. मग गरमी कशात असते आणि थंडपणा कशात असतो ते समजून घ्या. तर गरमी असणारे अन्न घटक म्हणजे मित्रांनो गहू आणि बाजरी, आणि थंडपणा असणारे अन्न घटक म्हणजे काय, खास करून ज्वारी. म्हणजे तुम्हाला लक्षात आले की हिवाळ्यात कोंबड्यांसाठी जेव्हा आपण कोरडा आहार तयार करतो त्यावेळेस आपल्याला गहू आणि बाजरी यांचा वापर करायचा आहे, परंतु ज्वारीचा वापर हा अजिबात करायचा नाही. म्हणजे आपल्याकडे ज्वारी जरी असेल तरी या ज्वारीचा वापर या हिवाळ्यात अजिबात करायचा नाही. आता मग कशा पद्धतीनं हे पूर्णतः फीड मॅनेजमेंट असायला पाहिजे तर लक्षात घ्या. बाराही महिने जेव्हा आपण फीड तयार करत असतो त्यामध्ये पन्नास टक्के मका हा घ्यायलाच पाहिजे. म्हणजे मक्याचा वापर हा कुक्कुटपालनात बाराही महिने आपण करू शकतो किंवा करायला पाहिजे. आणि मक्याचा जो वापर आहे तो उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये आपण करू शकतो. मग जर आपल्याला शंभर किलो खाद्य तयार करायचे असेल तर याच्यासाठी पन्नास किलो जो आहे तो मका किंवा मक्याचा भरडा घ्यायचा आहे किंवा जो मका आहे त्याचा भरडा करून घ्यायचा आहे. तर पन्नास किलो मक्याचा भरडा याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, मग या ठिकाणी आपल्या सर्व कोंबड्या अंड्यांसाठी उपयुक्त आहेत या पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करत आहोत. मग या पन्नास किलो मक्याच्या भरड्यामध्ये आपल्याला वीस kilo layer feed phase two टाकायचं आहे. हे झालं मग एकंदर सत्तर किलोचं मिश्रण तयार. त्याच्यामध्ये मग काय करायचं मित्रांनो, आपल्याला बाराही महिने फीड तयार करत असताना दहा किलो सोयाबीन घ्यायचे, सोयाबीनला जबरदस्त वाळवायचे, त्याचा त्या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, बारीक पार्टिकल्समध्ये रूपांतर करायचे, म्हणजे आपल्या भाषेत भरडा. आणि हे दहा किलो काय करायचे, त्या सत्तर किलोत मिसळून टाकायचे. आता त्याच्यानंतर लक्षात घ्या काय करायचं मित्रांनो, की झालं हे सत्तर किलो प्लस दहा किलो म्हणजे ऐंशी किलो. आता आपल्याला काय करायचंय, गहू, बाजरी, तांदूळ आणि सुक्कट या चारीपैकी जे आपल्याला फार स्वस्त उपलब्ध होते, फार लवकर उपलब्ध होते ते घ्यायचे, त्याचा बारीक चुरा करायचा आहे. आणि मग हे वीस किलो मिश्रण काय करायचे मित्रांनो, या ऐंशी किलोच्या मिश्रणात मिसळायचे. तर अशा पद्धतीनं आपण सर्वजण हिवाळ्यात घरच्या घरी कोंबड्यांसाठी कोरडं खाद्य हे तयार करू शकतो.
आता हे कोरडं खाद्य तयार केलं याचा अर्थ सर्वस्वी कोंबड्या याच्यावरतीच अवलंबून ठेवायच्या का, तर अजिबात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, मग एकूण खाद्यामध्ये याचा वापर पस्तीस ते चाळीस टक्के करायचा आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, समजा तुमच्याकडे शंभर कोंबड्या आहेत तर त्यांचा जो असणारा एकंदर खाद्य खर्च आहे तो आपण खाद्य खर्च म्हणण्यापेक्षा खाद्य वापर हा किती आहे, तर प्रत्येक कोंबडी सरासरी आपण बघितलं तर या ठिकाणी जवळपास शंभर ग्रॅमच्या आसपास खाते. शंभर कोंबड्यांसाठी शंभर ग्रॅम म्हणजे जवळपास दहा किलो, तर याच्या पस्तीस चाळीस टक्के म्हणजे चार किलो आपल्याला हा जो तयार केलेला खाद्य आहार आहे जो कोरडा याचा वापर करायचा आहे. म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शंभर कोंबड्यांसाठी या ठिकाणी चार किलो हे मिश्रण टाकायचे. फक्त हे मिश्रण टाकत असताना यावरती गुळ पाण्याचा शिडकावा करावा, यामुळे याची चव अत्यंत जबरदस्त होते व आपल्या कोंबड्या आवडीनं या ठिकाणी खातात. याचा वापर एखाद्या किलोनं वापर वाढवला तरी कसल्याही प्रकारचं टेन्शन अजिबात नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, जर आपण सर्वांनी हिवाळ्यात कोंबड्यांसाठी हा कोरडा आहार तयार केला तर याच्यामधील असणाऱ्या गरमीमुळे, उष्णतेमुळे आपल्या कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. दुसरीकडे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढल्यामुळे कोंबडी ही तंदुरुस्त राहते आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा कोंबडी ही तंदुरुस्त राहते तेव्हा तिचं अंडे उत्पादन, तिचं वजन हे जबरदस्त पद्धतीनं वाढत असते. आणि जर वजन चांगलं वाढलं आणि अंडे उत्पादन जबरदस्त राहिलं तर तुम्हाला सांगतो, कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून दुप्पट निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. तर हा होता मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की हिवाळ्यात घरच्या घरी कोंबड्यांसाठी कोरडा आहार कसा तयार करायचा. मला वाटतं ही माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली. तरी देखील काही अडचणी असतील तर लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आणि लाख मोलाची आवर्जून या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्या सर्वांना इच्छा आहे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची, पण प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला अचूक माहिती व मार्गदर्शन हे मिळत नाही. मग ही अचूक माहिती व अचूक मार्गदर्शन प्राप्त करायचं जर असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आपल्याला नशीब पालटणाऱ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये म्हणजे ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये प्रवेश घ्यावा लागेल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण सर्वांनी प्रवेश घेतला तर दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता जी ऑनलाईन ट्रेनिंग असते त्यात तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी या लाईव्ह ट्रेनिंगला जॉईन करता येईल, जी लाईव्ह ट्रेनिंग मी स्वतः अरेंज करत असतो. या ट्रेनिंगमध्ये एक लेक्चर घेतल्या जाते, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती देणारं वेदर बुलेटिन असते, त्याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व त्यापासून त्यांचा कसा बचाव करायचा.
आणि सेगमेंट नंबर तीनमध्ये आपल्या मनात तयार झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे तुम्हाला दिली जातात. पण इतर दिवशी प्रश्न कुणाला विचारत हा तुमचा प्रश्न असेल तर इतर दिवशी आपल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे लखन सर देत असतात. त्यांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आहे. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण लखन सरांना प्रश्न विचारून उत्तरे प्राप्त करू शकता. मित्रांनो, आमची पाच उद्दिष्टे आहेत. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर तुम्ही जॉईन झाले तर तुम्हाला पाच उद्दिष्टांमुळे फार सहकार्य मिळते. जसं की तुमच्या कोंबड्यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणे, आधुनिक व आदर्श शेड उभारण्यासाठी मदत व त्यासाठी तुम्हाला कमीत कमी जागा व कमीत कमी भांडवलाचा विनियोग कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे पैशाची व जागेची होणार आपली बचत. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि त्याचबरोबर आपली कोंबडी, कोंबडा पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं आणि लसीकरण केल्यानंतर जर आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता आपल्याला सामील व्हायचे ते कसं, तर याच्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. तिथं कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर तुम्ही आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी लखन सरांना कॉन्टॅक्ट करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील या ठिकाणी सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.